जिंकून दाखवायचे त्यांना जे माझ्या हरण्याची वाट बघताय. वारसात फक्त संघर्ष मिळालाय मित्रा, त्यामुळं माझी कहाणी मी स्वतः लिहिणार. शब्द आहे आपला. भावांनो, लाईफ सेट करायची असेल ना तर सर्वात पहिले आपला व्यवसाय सेट करा. #युवा उद्योजक. मित्रा, संघर्ष पण त्यालाच घडवतो ज्याच्यात लढण्याची आणि कष्ट करण्याची ताकद असते. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका पार पाडायला लावणारा चित्रपट म्हणजे आयुष्य. असंच कोणाचं नाव होत नाही मित्रा. प्रत्येक यशा मागे मेहनतीचा इतिहास असतो बरं का. नशिबात काहीच नसतं मित्रा, सारा खेळ कष्टाच्या जोरावर असतो. मंजिल मिलने पर सुनाएंगे सफर की दास्तां, क्या क्या छीन गया हमसे यहाँ तक पोहोचते पोहोचते. एकट्यावर वेळ आल्यावर कळतं आपले आधारस्तंभ फक्त आपणच आहोत. कमाईचे आकडे पाहून कोणाची लायकी ठरवू नका. इथं प्रत्येक जण आपल्या कुटुंबासाठी जीवाचं रान करत असतो. आयुष्यात गरुडासारखं उंच उडायचं म्हटल्यावर फुलपाखराचा पाठलाग सोडावा लागतो मित्रा. कारण जे डोक्यात आहे ना ते सत्यात उतरवल्याशिवाय सुट्टी नाही द्यायची. काही बनायचं असेल तर वनवास भोगावा लागेल मित्रा. घरातल्या सुखसुविधांमुळे कुणी राम नाही बन. आयुष्यात एकदा मागितल्यावर सगळं काही मिळत गेलं असतं ना तर गमवायची भीती आणि कमवायची किंमत कधीच कळाली नसती. सोनं असो किंवा आयुष्य, घासल्याशिवाय चमकत नाही बरं का. परिस्थिती कशी पण असू दे भावा, आपल्याला लढावं लागेल, कारण दुनिया आणि नातेवाईक तयार बसलेत तुझ्या पराभवाचा तमाशा बघायला. पहिल्या प्रयत्नात डाव चुकला म्हणून मैदान सोडायचं नसतं, कारण पुढचं पाऊल हे अनुभवातून असणार आहे. लवकरच येतोय नवीन जोमात. आता पिढीला लागलेला शाप काढायचा आहे गरिबीचा. पदरी आलेल्या अपयशाचं एक दिवस सोनं करायचं, लढायचं, पडायचं, पुन्हा उभं राहायचं, पण मरायच्या अगोदर आईबापाचं नाव मोठंच करायचं. आयुष्यात एवढं यशस्वी व्हायचंय ना की काल टोमणे मारणारे नातेवाईक सुद्धा बोलले पाहिजे, आमच्या पाहुण्याचं पोरग आहे बरं का. संपला विषय. आजपर्यंतच्या प्रत्येक पराभवाला शब्द आहे माझा. पुढचा विजय हा एकतर्फी असल. आयुष्यात प्रत्येक नातं भारीच असतं, पण मानलेला बहीण भावाचं नातं हे काही वेगळंच असतं. धोका किस्मत देतीये लाला, मेहनत नाही. अपयश लय गरजेचं असतं आयुष्यात. आणि एकदा का अपयशाचं पाणी आपल्या नाकातोंडात जायला सुरुवात झाली ना, त्यानंतरच सुरुवात होते यशाच्या समुद्रावर राज्य करायची. उद्या नाही भावा, आजच सुरुवात कर. 45 दिवस राहिलेत फक्त 2024 संपायला. विचार कर बर का भावा, आपले दिवस नाही रे, आपला काळ येणार आहे. शब्द आहे आपला. थकले जरी पंख तुझे, तुला उडावं लागल. येणाऱ्या प्रत्येक संकटास भिडावं लागल. जिंकल्यावर गर्दी होणारच आहे रे मित्रा, पण संघर्षात तुला एकट्यानेच लढावं लागल. या 2024च्या शेवटी त्या सगळ्या गोष्टींचा शेवट करायचा आहे ज्या गोष्टींनी माझ्या अस्तित्वावर प्रश्न उठवला होता. आज स्वप्न लायकीपेक्षा मोठी आहेत, उद्या लायकी स्वप्नांपेक्षा मोठी असेल.
शब्द आहे आपला. माझ्या घरातील मी एकमेव आशेचा किरण आहे मित्रा. मी तुटू नाही शकत, त्यामुळं माझं चमकणं फार महत्वाचं आहे. येणाऱ्या काळात एक असा व्यवसाय उभा करणार आणि एक असा ब्रँड बनवणार आहे ना, जो माझ्या आयुष्याची सगळी कसर भरून काढणार. त्या प्रत्येक डोळ्यात सलायचंय मला, ज्यांनी एकेकाळी आम्हाला पाहून न पाहिल्यासारखं केलं होतं. घर असो किंवा माणूस, तुटल्याशिवाय नवीन बनत नाही बरं का. हजारो शकुनी भेटतील आयुष्याच्या महाभारतात, पण आपण मात्र श्रीकृष्णच निवडायचा बरं का, जो खरोखर साथ देईल आयुष्याच्या रणांगणात. संपला विषय. आयुष्यात फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपला बिझनेस टॉपला न्यायचा म्हणजे न्यायचा. संपला विषय. मित्रा, आता हरायचे दिवस संपले बरं का, आता फक्त जिंकायचं. हॅशटॅग युवा उद्योजक. न थांबता प्रयत्न करायचे भावा, कारण आपण जिंकल्यावर लय जणांच्या झोपा उडणार आहे. लाखातली एक गोष्ट सांगतो मित्रा, एक वेळेस आपलं नशीब धोका देईल, पण आपली मेहनत नाही बरं का. ऑनलाईन ऑफर चांगली भेटली म्हणून भारावून नाही जायचं बरं का, कारण स्थानिक दुकानदार आपल्या भरोशावर बसलेत. कारण गणपती, नवरात्र आणि दहीहंडीसाठी वर्गण्या ॲमेझॉन फ्लिपकार्टने नाही तर आपल्या आसपासच्या स्थानिक दुकानदारांनीच दिल्या होत्या. आपली माणसं मोठी करा.